shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3 ऑक्टोबर 2024 या दिवसापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरोघरी घटस्थापना करून अखंड दिवा लावला जातो आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात अखंड दिवा हा कसा लावावा, दिवा लावण्याची योग्य वेळ कोणती, म्हणजे या दिवशी अखंड दिवा लावण्याचा एक शुभ मुहूर्त असतो, तर हा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे, दिव्याची वात ही कोणत्या दिशेला असावी, घटस्थापना ही कोणत्या दिशेला करावी, जर चुकून कळत ना कळत दिवा विझला तर काय करावे, दिवा हा कोणत्या धातूचा असावा, तसेच दिव्यामध्ये तूप घालावे की तेल घालावे, तसेच दिव्यामध्ये ही एक वस्तू टाकली तर दिवा हा विझणार नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये दुर्गा माता की जय नक्की लिहा. दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणतेही शुभ कार्याच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे. आपल्या हिंदू धर्मात नवरात्राला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून 2 वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी करतात. नवरात्रीच्या 9 दिवसात आपण घरात घटस्थापना आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता तेवण्याचा नियम आहे. हा अखंड दिवा लावल्यावर आपण ह्याला एकटे सोडू शकत नाही आणि त्याला विझू द्यायचे नाही. जर अखंड दिवा हा विझला तर ते वाईट मानले जाते, म्हणून 9 दिवस आपण हा दिवा जो आहे तर तो विझू नये याची काळजी आहे तर ती घेत असतो. नवरात्रीच्या 9 दिवसांपर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गाईच्या साजूक तुपाने अखंड दिवा लावतात. जर घरात गाईचे साजूक तूप नसेल तर इतर कोणत्याही तुपाने आपण देवीपुढे अखंड दिवा हा लावू शकतो. जर आपल्याकडे कुठलेही तूप नसेल तर आपण हा दिवा तेलाचा सुद्धा लावू शकतो. नवरात्रीत 9 दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच संकल्प करून अखंड दिवा लावावा आणि त्याचे नियमानं संरक्षण करावं.
नवरात्रात अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत जे आपण आवर्जून पाळावे, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकतात. बहुतेक लोक पितळ्याचा अखंड दिवा म्हणून तेवतात. जर आपल्याकडे पितळेचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकता. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवा आणि त्याला पाण्यातून बाहेर काढून स्वच्छ कपड्यानं पुसून तो तुम्हाला काही तासासाठी वाळवून घ्यायचा आहे आणि यानंतरच तो आपल्याला अखंड दिवा म्हणून वापरायचा आहे. शास्त्रानुसार नवरात्रीत अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड दिवा कधीही जमिनीवरती ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावं आणि नंतरच लावावं. दुर्गा देवीसमोर जर आपण जमिनीवरती किंवा पाटावरती हा दिवा ठेवत आहात तर त्याखाली अगोदर अष्टदल कमळ काढावं. हे कमळ तुम्ही तांदळाच्या राशीने काढलं तरी सुद्धा चालते. यानंतर आपण त्यावरती हा दिवा जो आहे तर तो ठेवावा. या अखंड दिव्याची वात देखील खूप महत्त्वाची असते. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनलेली असते. 1.25 हाताच्या मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. तसेच ज्यांना रक्षासूत्र हा वात म्हणून वापरायचा नसेल तर असे जण कापसाची मोठी 1.25 हात लांब वात जी आहे तर ती बनवतात आणि ती सुद्धा या दिव्यामध्ये लावली जाते. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा हा लावू शकतो किंवा मोहरीचे तेल सुद्धा शुद्ध असल्यास आपण ते वापरू शकता. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावं, पण जर तेलाचा दिवा असल्यास तर तो डाव्या बाजूला ठेवावा. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचे झाकण ठेवावे. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये. दिवा स्वतःच शांत होऊ द्या. जर आपण चालू दिवा हा फुंकर मारून जर विझवला तर ते अशुभ मानले जाते. तर हा दिवा कोणत्या दिशेला असावा? ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्व दिशा याला देवी देवतांचे स्थान मानतात, म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजेच आग्नेय कोनात ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. लक्षात ठेवा की हा दिवा पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शंकरांची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या.
अखंड दिवा लावताना एक प्रभावी मंत्र आपल्याला म्हणायचा असतो. तर मंत्र हा असा आहे, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. तर हा तुम्हाला मंत्र जो आहे तर तो म्हणत हा अखंड दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कोणत्याही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावताना या मंत्राचे जप केल्याने त्वरित यश प्राप्ती होते असे म्हटले जाते. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोटं जाणवली पाहिजे असा दिवा भाग्याचा सूचक असतो. दिव्याची वात सोनेरी किंवा लाल असावी, ज्यामुळे आपल्याला जीवनात धनधान्य अफाट मिळतं आणि व्यवसायामध्ये प्रगती होते. एकदा आपण अखंड दिव्यामध्ये वात घातली तर ती पुन्हा पुन्हा बदलू नये. एकदा की अखंड वात लावली की तुम्हाला ती नवरात्रीच्या 9 दिवस तीच वात तुम्हाला ठेवायची आहे. नित्यनेमाने हा दिवा लावल्यानंतर ना दिव्याची काजळी जी आहे तर ती तुम्हाला काडीने काढत राहायची आहे, म्हणजे आपला दिवा जो आहे तर तो विझत नाही. तसेच जेव्हा आपण ज्या रूममध्ये, ज्या खोलीमध्ये हा अखंड दिवा लावणार आहे तर तिथला फॅन चालू होणार नाही किंवा त्या रूमची खिडकी ही उघडी राहणार नाहीत याची विशेष काळजी घ्यायची आहे. जर आपण फॅन चालू केला किंवा खिडकी उघडी केली तर तिथून हवा ही येऊ शकते आणि आपला अखंड दिवा हा विझू शकतो. तसेच घरामध्ये लहान मुलं असेल तर लहान मुलांपासून सुद्धा या दिव्याची आपल्याला काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे. घरातील लहान मुलांना खूप सवय असते, दिवा असा चालू असला की त्यावरती जाऊन फुंकर मारतात आणि यामुळे या दिव्यावरती आपल्याला काचेचं एखादं झाकण ठेवायचं आहे. किंवा मार्केटमध्ये तुम्ही बघितले असेल की आता संपूर्ण झाकण सहित दिवे जे आहेत तर ते मिळतात, तर ते दिवे सुद्धा तुम्ही अखंड दिवा लावण्यासाठी आणू शकता. तसेच अखंड दिवा लावताना दिवा तुम्हाला मोठ्या साईजचा घ्यायचा आहे, म्हणजे कमीत कमी त्यामध्ये आपण जर तेल घातलं तर 1 ते 2 दिवस त्यामध्ये तेल किंवा तूप घालण्याची आपल्याला गरज पडणार नाही. एवढं तेल आणि तूप मावेल असा मोठा दिवा जो आहे तर तो तुम्हाला अखंड दिवा लावण्यासाठी घ्यायचा आहे. कधी जर आपण हा अखंड दिवा लावून बाहेर गेलो तर दिव्यातलं तेल किंवा तूप हे लवकर संपणार नाही आणि दिवा हा विझणार नाहीत, म्हणून मोठा दिवा जो आहे तर तो वापरावा. तसेच या दिव्यामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी घरात सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहावी यासाठी आपल्याला या अखंड दिव्यामध्ये एक हिरवी वेलची आणि एक लवंग आणि एक कापराची वडी जी आहे तर ती टाकायची आहे. तर आपण या दिव्यामध्ये एक वेलची आणि एक लवंग टाकला, तसेच कापूर जर टाकला तर होतं काय, तर ती वेलची किंवा लवंग जो आहे तर तो त्या तेलाने किंवा तुपाने जे आहे तर ते भिजत होतात आणि त्यामध्ये तूप किंवा तेल जे आहे तर ते भरपूर असं साचलं जातं. आणि जर कधी कधी आपलं दिव्याकडे लक्ष नसेल आणि जर तेल पूर्णपणे संपत आलं तर त्यामध्ये असणारा जो ओलावापणा आहे त्या लवंगामध्ये आणि वेलचीमध्ये, तर त्यामुळे दिवा जो आहे तर तो चालू राहतो, लगेच दिवा हा विझत नाही. म्हणून आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची जी आहे तर ती आवर्जून टाकायची आहे. नवरात्रीत अखंड दिवा लावल्यानं घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. नवरात्रात तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्याने सर्व कार्य सिद्ध होतात. नवरात्रात विद्यार्थ्यांना यश प्राप्तीसाठी तुपाचा अखंड दिवा लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा हा लावावा, यामुळे वास्तुदोष जो आहे तर तो दूर होतो. शनीचा वाईट दुष्परिणामातून सुटका होण्यासाठी नवरात्रीच्या काळात तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावावा. हा अखंड दिवा शुभ मानला जातो. जर अखंड दिवा हा कळत ना कळत विझला तर मनामध्ये कुठलीही शंका कुशंका न आणता दिवा हा तुम्हाला पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. मा दुर्गेकडे तुम्हाला क्षमा याचना करायची आहे आणि दिवा हा तुम्ही पुन्हा प्रज्वलित करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीत हा अखंड दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि जे काही मी तुम्हाला नियम सांगितले तर त्या नियमांचा सुद्धा तुम्हाला पालन करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.